छत्रपती शिवाजी महाराजांच्या चेहऱ्यांवरील भाव आता शांत झाले होते. त्यांचा क्रोध आता मावळला होता. त्यांच्या चेहऱ्यावर काहीशा समाधानाच्या छटा पसरल्या होत्या. औरंगजेब बादशहाकडून मिळालेल्या अपमानास्पद वागणुकीला सडेतोड उत्तर त्यांनी दिले होते. कदाचित त्याचंच त्यांच्या मनावर समाधान असेल. राजकारणी सारीपाटाच्या डावात बादशहाच्या खेडीवर शिवाजी महाराजांनी मात केली होती. शिवाजीराजे शेवटच्या खेळीत विजय खेचून आणण्यात तरबेज होते. तुर्तास तरी राजांचा विजय झाला होता. पण अजूनही बादशहाच्या भात्यातले राजकारणी बाण संपले नव्हते आणि आणि हे शिवाजी महाराजांना सुद्धा माहिती होतेच. शिवाजी महाराज आपल्या आसनावर बसले. त्यांच्यासमोर त्यांची काही माणसे उभी होती. निराजी, रावजी, शंभूराजे, हिरोजी फर्जंद, राघोजी मित्रा, रघुनाथ पंत, सर्जेराव जेधे. शिवाजी राजांनी दरबारात जे रौद्ररूप दाखवले होते त्याचा सगळ्यांना अभिमान वाटत होता. त्याची ही योजना नव्हतीच. त्याला तर अंदाजही नव्हता की त्याच्या दरबारात आम्ही त्याच्यासमोर मान वर करून बोलू शकू. आपण त्याचा चेहरा पाहिला नाही का? तो भेदरला होता. त्याला अनपेक्षित धक्का बसला होता. त्याचा डाव आम्हास मारण्याचा तर आहेच, पण तो सहजपणे मारू शकणार नाही हे मात्र नक्की. तो भीतो आहे. त्याच्या नजरेत भीतीसुद्धा होतीच. काय निरीक्षण होते महाराजांचे. मुळात आपला संताप झाला असतानाही शत्रूचे इतके बारीक निरीक्षण करण्याची अतिशय संतुलित मेंदूची गरज असते. राजांचा मेंदू तसाच होता. पण संभाजी राजांच्या डोक्यात काहीतरी सुरू होते. डोळे बारीक करून ते कसला तरी विचार करत होते. काहीतरी अंदाज बांधत होते. शिवाजी महाराजांनी त्यांच्याकडे पाहिले. एवढा कसला विचार करतात शंभूराजे? आबासाहेब, दरबारात बादशहाने ज्या प्रकारे आमच्याकडे पाहिले होते त्यावरून त्याच्याजवळ आमच्याबद्दल सुद्धा काहीतरी योजना असावी हे आम्हास जाणवले. हिरोजी म्हणाले, आपल्या सगळ्यांसाठी त्याच्याजवळ एकच योजना आहे शंभूराजे, ती म्हणजे आपल्या सगळ्यांना मारण्याची योजना. अजिबात नाही. आम्हास वाटते फक्त त्याला आबासाहेबांना संपवायचे आहे, आम्हास नाही. सगळ्यांनी चमकून पाहिले. संभाजीराजे पुढे म्हणाले, बादशहाचा पुढचा डाव आबासाहेबांचा जीव घेऊन आम्हास हाताशी घेण्याचा आणि आमच्या मदतीने दक्षिण मिळवण्याचा असेल. त्याला असे वाटते आहे की आम्ही लहान आहोत, मृत्यूला घाबरून आम्ही सहज त्याला वश होऊ. हे मत खरोखर भिन्न होते आणि तिथे उपस्थित इतर कोणाच्याही मस्तिष्कात असा विचार आला नव्हता. त्या माणसाचे केस आणि दाढी वाढली होती. त्याने पांढऱ्या रंगाचे धोतर आणि कुर्ता पेहरला होता. त्यांच्या कुर्त्यावर काहीसे काळपट डाग होते. तो आग्र्यातला तेली समाजापैकी एक वाटत होता. राजाने स्मित केले. त्या तेल्याने राजांना नम्रपणे मुजरा केला आणि तोही हसला. सगळे अवाकच झाले. काही वेळापूर्वी राजांप्रती इतका द्वेष बाळगणारा माणूस राजापुढे इतका स्नेहाने कसा झुकला? आम्ही निघून आल्यावर काय घडले दरबारात? राजांनी त्या तेल्या माणसाला विचारले. तो तेली म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून शिवाजी महाराजांचा गुप्तहेर bahirji naik होता. दरबार आटोपल्यावर लगेच अकील खानाच्या निवासस्थानी जाऊन त्यांनी वेश बदलला होता आणि दाराबाहेरील पहारेकऱ्यांचे लक्ष चुकवून ते बाहेर पडले होते.
आपण निघून आल्यावर दरबारातील काही लोकांनी आपल्या विरुद्ध बादशहांचे कान भरले. त्या सगळ्यांचं बोलणं ऐकून घेऊन बादशहानं आपल्याला नजरकैदेत करण्याचे आदेश दिले आहेत. महाराज, काही वेळातच आपल्या तंबूभोवती औरंगजेबाच्या सैनिकांचा कडा पहारा उभा राहील. हिरोजींनी राजांकडे पाहिलं. म्हणजे आता इथून पसार होण्याचा मार्ग कायमचा बंदच? राजांनी होकारार्थी मान हलवली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आता स्पष्ट निराशा झळकत होती. शिवाजी महाराजांना आता आपण वाचू शकणार नाही या अपराधी भावनेने ते सारे हताश झाले होते. राजे, तुम्ही एखाद्या आजाराची लागण झाल्याचा बनाव करा आणि त्यासाठी एखाद्या उत्तम हकीमाची शिफारस करा. औरंगजेब नक्की शाही हकीमाच्या सहाय्यकाला पाठवेल. शाही हकीमाचा सहाय्यक आपलाच माणूस आहे. तो तुमचा संदेश पेठेतील औषधाच्या दुकानात आपल्या एका माणसाजवळ पोहोचवेल आणि तिथून मला तो संदेश मिळत राहील, bahirji naik म्हणाले. bahirji naik आणखी पुढे म्हणाले, औरंगजेबाची फक्त चार खास माणसं आहेत महाराज. एक वजीर जाफर खान, दुसरी त्याची बहीण जहाआरा बेगम, त्यानंतर मीरबक्षी मोहम्मद अमीन खान आणि राजअंदाज खान. पण हे सारे तुमचे घोर विरोधी आहेत. महाराज पुढे म्हणाले, असू द्यात, प्रत्येकांची काही ना काही कमकुवत बाजू असते, ते त्यात अडकतील. या चौघांबद्दल पूर्ण माहिती गोळा करा आणि आमच्यापर्यंत पोहोचवा. जी महाराज. तिकडे शिवाजी महाराजांबद्दल सततच्या विचाराने औरंगजेबाचा मेंदू थकला होता, पण तो डोक्यातली विचारांची आवर्तने बाजूला सारून निर्धास्तपणे विश्रामही करू शकत नव्हता. तो अजूनही बेचैन होता. त्याने लगेच आपला पुढचा डाव टाकण्यासाठी सेवकांना आदेश देऊन कुंवरसिंह रामसिंहाला बोलावणे धाडले. बादशाह औरंगजेब कुंवरसिंहाला म्हणाला, कसंही करून त्या शिवाजीची समजूत काढा. त्याला म्हणाव, तुला आमचं मांडलिकत्व स्वीकारावंच लागेल. स्वतंत्र राजा म्हणून तुझा माज यापुढे चालणार नाही. वो तख्त के सामने झुकना चाहिए मेरे. कल तू उसको दरबार में लेके आएगा. जी हुजूर. कुंवरसिंह सरळ शिवाजी महाराजांच्या शामियानामध्ये आला आणि म्हणू लागला, उद्या आपल्याला बादशहानी दरबारात बोलवलं आहे. कुंवरसिंहाला वाटले होते राजा आता चांगलेच भडकणार, पण राजाच्या चेहऱ्यावर मात्र संताप नव्हता. त्यांनी फक्त हुंकार भरत मान हलवली. कुंवरसिंह पुढे म्हणू लागला, आता त्याच्यात किंचित धाडस प्रकटले होते. झालं गेलं विसरून आपण मनसब स्वीकारावे हा औरंगजेबाचा आदेश आहे महाराज. राजांनी भुवया उंचावल्या. हरकत नाही, हिंदुस्थानाचे बादशाह एका छोट्याशा राजाला आदेश देऊ शकतात. राजपूत कारकुनांनी चमकून पाहिले. त्यासोबतच राजांची माणसे सुद्धा गोंधळली. म्हणजे राजे आपण दरबारात येणार आहात बादशहाच्या? शिवाजी महाराज म्हणाले, बादशाह खरोखरच दयाळू आहेत. आम्ही दरबाराचे नियम मोडूनही आम्हास त्यांनी जिवंत ठेवले आहेत. त्याबद्दल त्यांचे आभार मानण्यासाठी आम्ही दरबारात नक्कीच येऊ, पण उद्या नाही. आम्हास थोडा शीतज्वराचा त्रास जाणवू लागला आहे. कदाचित लांबचा प्रवास आणि उत्तरची हवा आम्हाला मानवली नसावी. बरे वाटल्यावर आम्ही नक्की बादशहाची भेट घ्यायला येऊच. जाफर खान शिवाजी राजांचा घोर विरोधक होता, पण भेटीदरम्यान शिवाजी राजांनी त्यांच्यासोबत त्यांचा भ्रष्ट आणि गोंधळ कारभाराचा सगळा हिशोबच मांडला होता. खुद बादशहाला सुद्धा आपल्या वजीराच्या भ्रष्टाचाराबद्दल किंचितही खबर नव्हती. पण दक्षिणेतल्या एका छोट्या वतनाच्या शिवाजी महाराजाला बादशहाच्या वजीराचा सारा हिशोब माहीत होता. अर्थातच शिवाजी राजांना ती सारी माहिती bahirji naik आणि पथकाच्या गुप्तहेरांकडून मिळाली होती. सरदारांना मनसबदारांना पुरवल्या जाणाऱ्या दारुगोळ्याच्या निधीत आणि सैन्याच्या पगारात वजीर जाफर खानाने मोठा भ्रष्टाचार केला होता. तसेच पूर्वी सुरत इथल्या इनायत खानाकडूनही वजीर जाफर खानाला भरघोस उत्पन्न पोहोचत असे. आपला सगळा काळा कारभार शिवाजी महाराज औरंगजेब बादशाहसमोर उघड करतील, त्यामुळेच त्याने आता शिवाजी राजांच्या जीविताचे रक्षण करण्याची भूमिका घेतली होती. त्याला बादशहाचा निर्णय बदलवायचा होता, अर्थात शिवाजी महाराजांच्या सांगण्यावरून. शिवाजी महाराजांच्या खलित्याकडे हात दाखवत वजीर जाफर खान म्हणाला. क्षणभर बादशहा विचारमग्न राहिला, पण तो खलिता हाती घेतला, उघडला आणि त्यातला मजकूर ओठ हलवत वाचू लागला. बादशाह हिंदुस्थान, आम्ही आता आपली मनसबदारी स्वीकारण्याचे ठरवले आहे. त्यानुसार आम्ही आपणास आमचे सारे किल्ले बहाल करू, परंतु एक अडचण आहे. आमची माणसे, आमचे किल्लेदार आमच्या नुसत्या खलित्यांना वाचून किल्ले आपल्या ताब्यात देणार नाहीत. त्यामुळे आम्हास काही दिवसांसाठी दक्षिणेत जावे. आम्ही स्वतः प्रत्येक किल्ल्यावर जाऊन ते आपल्या ताब्यात देऊ. त्यानंतर लगेच परतून काबूलच्या मोहिमेवर सुद्धा निघू. बादशहाने वाचून झाल्यावर जाफर खानाकडे दृष्टिक्षेप टाकला आणि हळूहळू खलिता गुंडाळला. त्याला शिवाजी महाराजांच्या शब्दांचा मतितार्थ कळला होता. शिवाजीराजे दक्षिणेत जाण्याची एक संधी शोधत असल्याचे त्या खलित्यात स्पष्ट दिसत होते. मक्कार शिवाजी यहाँ से भागने की कोशिश में लगा है. आणि परत निश्चयी स्वरात पुढे म्हणाला, फिलहाल के लिए काबुल की मुहिम रोक दी जाएगी. जाफर खान म्हणाला, जी हुजूर. श्रावण वद्य द्वादशी, शुक्रवार दिनांक सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट. शेवटी तो दिवस उजाडला, ज्या दिवसाची छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे सहकारी आतुरतेने वाट पाहत होते. एक महिन्यापूर्वीच bahirji नाईकांनी शुक्रवारचा दिवस आग्र्यातून बाहेर पडण्यासाठी उपयुक्त ठरेल हे शिवाजी महाराजांना सांगितले होते, कारण त्या दिवशी आग्र्यात साप्ताहिक सुट्टी असते. दरबाराचे कामकाज, सगळी सरकारी दप्तरे आणि पेठा त्या दिवशी बंद असतात. शिवाजी महाराजांनी हिरोजी फर्जंदांच्या खांद्यावर हात ठेवला. राजांच्या चेहऱ्यावर गंभीर भाव होते. त्यांनी सेवकांचा वेश धारण केला होता, तर हिरोजींनी शिवाजी महाराजांचे कपडे घातले होते. तसेच शिवाजी राजांचे सुवर्ण कडे देखील त्यांनी आपल्या हातात घातले होते. राजांची आभूषणे आणि रत्नजडित मुठींची तलवार काही दिवस आधीच किल्ल्याबाहेर पोहोचवण्यात आली होती. नेहमीप्रमाणे आजही पाच पेटारे राजांच्या कक्षात आणण्यात आले होते. महाराज तिसऱ्या पेटाऱ्याजवळ उभे होते. फौलाद खानाचे बहुतांश पहारेकरी नमाज पठणासाठी निघून गेले होते. महाराज, हिरोजींनी पेटाऱ्याकडे हात दाखवला. शिवाजी महाराजांनी होकारात्मक मान हलवली. एकवार हिरोजींना पाहिले आणि आलिंगन दिले. हिरोजी, आम्हास अभिमान आहे आपला. त्यांची पाठ थोपटत शिवाजी महाराज म्हणाले. हिरोजी हिरोजी भाऊक झाले होते. ते म्हणाले, मला सुद्धा अभिमान आहे की माझ्या वाट्यालाही शिवा काशिदासारखं पवित्र मरण येत आहे. मला सुद्धा शिवाजी राजा म्हणून मृत्यू मिळणार आहे. हिरोजी जाणून होते की जर रात्री काही गडबड झाली तर शिवाजी राजे पसार झाल्याची चुकूनही फौलाद खानाला खबर लागली तर आपल्याला मृत्यू ही एकमेव शिक्षा मिळणार.
शिवाजी महाराजांनी पेटाऱ्याचे झाकण उघडले. क्षणभर थांबून त्यांनी हिरोजींना पाहिले आणि म्हणाले, लक्षात ठेवा हिरोजी, मरण्यासाठी फार उतावीळ होऊ नका. हिरोजी म्हणाले, पण अशी संधी पुन्हा मिळणार नाही महाराज. ऐका आमचे, फक्त उद्या सकाळपर्यंत पहारेकऱ्यांना भनक लागू देऊ नका. मग मात्र इथे एकही क्षण थांबू नका. लगेच इथून बाहेर पडा आणि पेठेत किसनलाल नावाच्या व्यापाऱ्याचे औषधाचे दुकान आहे, तिथे पोहोचा. रघुनाथ पंत आणि त्र्यंबक पंत आग्र्यात एका ठिकाणी लपून आहेत. तो दुकानदार आपल्याला त्याच्यापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग सांगेल. मग एक खोल श्वास घेऊन राजे पेटाऱ्यात बसले. पायाची पोटापर्यंत घडी घालत लेटले. मग त्यांच्या अंगावर पानाचे आवरण टाकण्यात आले आणि त्यावर मिठाई ठेवण्यात आली. bahirji नाईकांनी त्या पेटाऱ्याचा पुढचा दांडा पकडला. आणखी एका विश्वासू सेवकाने पेटाऱ्याचा मागचा दांडा पकडला आणि त्या दोघांनी तो पेटारा खांद्यावर उचलला. तसे सगळे पेटारे त्या कक्षातून बाहेर पडू लागले. हिरोजी लगेच राजांच्या बिछाण्यावर जाऊन झोपले. मदारी मेहतरने त्यांच्या अंगावर पांघरून टाकले. हिरोजीने आपला एक हात पांघरुणाबाहेर ठेवला. त्यांच्या हातातील राजांच्या त्या कड्यामुळे राजेच झोपले असल्याचे पहारेकऱ्यांना भासणार होते. पेटारे व्हरांड्यात आले तेव्हा पहारेकऱ्यांनी पहिल्या दोन पेटाऱ्यांची तपासणी केली. वरवरची थोडी मिठाई उचलून खाल्ली आणि सेवकांचे परवाने तपासले. त्यांचे चेहरे निरखून पाहिले. जाताना तेच आत गेले असल्याची खात्री पटल्यावर त्यांनी एका पेटाऱ्याकडे मान वळवली. होकारार्थी मान हलवून तो धावत खिडकीजवळ गेला आणि आत डोकावून पाहिले. राजांचे कडे आणि हात पाहून त्यांनी त्या पहाऱ्याकडे मान वळवली आणि फक्त हातानेच सगळे ठीक असल्याची खूण केली. तशी त्या शिपायांनी सगळ्या पेटाऱ्यांना हवेलीबाहेर घेऊन जायला परवानगी दिली. हवेलीच्या प्रमुख द्वारावर देखील एकवार त्या भोयांचे परवाने तपासण्यात आले. चेहऱ्यांची ओळख पटल्यावर फौलाद खानाचा प्रमुख पहारेकरी म्हणाला, हम्म, ले जाओ. लगेच सगळे पेटारे घेऊन ते भोई हवेलीच्या बाहेर पडले आणि जामा मस्जिद दरवाजाकडे निघून गेले.